पवनचे पप्पा, मला सांगा, एक गोष्ट अशी आहे, चालत तर नाही पण ती दिल्याशिवाय काम पण होत नाही.
काय ग अर्पिता? हं. बर. हं. हा, एक आयडिया आहे बघ. घड्याळ चालत नाही, बरोबर का? बरोबर का? आणि ते बघितल्याशिवाय काम पण होत नाही आपलं, बरोबर आहे का?
तसा विषय नाही वा.
मग?
ती वस्तू दिल्याशिवाय, ती गोष्ट दिल्याशिवाय काम होत नाही.
हा.
मग सांगाय काय?
अल्ला का काय कळना गाड्या मला तर. तू काय तर असलं अवघड काय तर विचारत जाऊ नको वर बसल्या बसल्या मला.
बरं, आठवतं का नाही मग?
मला पण काय सुधरणं गेले बघ आता, सांग बर तू जरा.
ऐका, पैसे तर काय चालत नाहीत.
हा. चालत नाहीत, हा.
पण पैसे दिल्याशिवाय काम होत नाहीत, बरोबर?
अल्ला का खरंच लागा अर्पिता, तू महान आहे म्हण, ग्रेट आहेस. एवढं कसं तुला अनुभव आहे?
अहो पवनचे पप्पा, आम्ही लहानपणापासून लय देखणी आणि लय हुशार आहे.
असं म्हणते होय?
हा.
त्याच्यामुळं तर मी तुला बायको केली आहे का लागा अर्पिता?
हा, आता म्हणसाल की.
काय झालं आता?
काय झालं?
काय लागा कौतुक करावं तर रागाला जाते ती, नाही तर रुसते ती.
होय का? हा, म्हणजे आम्हाला माहित नाही म्हणायचं, आम्ही नवीन आलोय काय आता?